जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी त्या थडग्यात गाडल्या गेलेल्या त्या मोगलाईतल्या क्रूर शासक औरंगजेबाला एवढं अचूक कळायला लागलंय की कधी त्या थडग्यातून तो राजकीय पोत घेऊन रस्त्यावर नाचायचं हे आता त्या औरंगजेबाला सुद्धा पुरतं कळू लागलेलं आहे. आश्चर्य आहे ना? आणि अगदी त्याच धर्तीवर या पेशवाईला सुद्धा कधी डोकं वर काढायचं म्हणजे अचूक वेळ साधण्यामध्ये पेशवाई सुद्धा आता तरबेज झालेली आहे. म्हणजे ही देवेंद्र फडणवीस सरकार भाजप सरकारला वाचविण्याकरिता ही मोगलाई अथवा पेशवाई अधूनमधून डोकं वर काढत असते का? आणि खरोखर या देशात आता कोणत्याही कान्याकोपऱ्यात पेशवाई अथवा मोगलाई पुन्हा अवतरित होण्याची काहीतरी चिन्ह आहेत का? याविषयी आपण असं खोल असं विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे अबू आझमी, औरंगजेब आणि मुसलमान या गुळाच्या ढेपेला चिटकलेला सर्वात मोठा मुंगळा म्हणजे देवेंद्र फडणवीस भाजपा. धर्म, संस्कृती, इतिहास या नैसर्गिक पवित्र प्रवाहांना दूषित केल्याशिवाय अथवा त्यांचं शस्त्र बनवल्याशिवाय, शस्त्र म्हणून वापर केल्याशिवाय या भाजपला आजवर देशात कुठेही सत्ता काबीज करता आलेली नाही. सत्ता काबीज करायची असेल तर या गोष्टी भाजपला अत्यंत आवश्यकच ठरलेल्या आहेत. अबू आझमी ज्यावेळी बोलतात, बाहेर येतात, ती वेळच मुळामध्ये अचूक असते की ती मोगलाईतला जो औरंगजेब आहे ना, तो बरोबर राजकीय पोत घेऊन नाचायला लागतो आणि मग देवेंद्र फडणवीस सरकारची कुठेतरी सोडवणूक करतो असं चित्र दिसायला लागतं. हे संतोष देशमुख हत्याकांड घडलं आणि हे महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीस भाजपचं सरकार कुठेतरी बॅकफुटवर गेलेलं होतं किमान दोन ते तीन महिने. आणि ज्या ज्यावेळी ह्यो म्हणजे असे प्रसंग घडतात त्या त्यावेळी जे सरकारला अपेक्षित असलेले राजकीय निर्णय आहेत, परंतु समाज त्यावर म्हणजे आक्षेप घेऊ शकतो, त्याला प्रतिकार करू शकतो, असे राजकीय निर्णय घेताना कुठेतरी भावनात्मकदृष्ट्या या लोकांना तिकडे वळवायचं आणि मग आपले निर्णय घ्यायचे, असं तर काही नियोजन नसतं ना या पाठीमागे. म्हणजे औरंगजेब म्हणजे औरंगजेबाची स्तुती अबू आझमींनी केली आणि लगेचच औरंगजेबातलं जे काय ते थडग्यात गाडलेलं जे भूत होतं ते अचानक राजकीय पोत घेऊन नाचायला लागलं. अहो, त्या भूताने बरोबर विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, ते स्वयंसेवक संघ असेल, अशा सर्व संघटनांना अगदी म्हणजे अंगात आलं, जागृत केलं त्यांनी.
आणि कुठेतरी आता आपण जागे झाल्याशिवाय, औरंगजेबाला या महाराष्ट्राच्या भूमीतून उखडून फेकल्याशिवाय आता गत्यंतर नाही. आता एकमेव प्रश्न म्हणजे ही मोगलाई उखडूनच फेकायची. मग सगळी लोक तिकडे लक्ष गेलं सगळ्यांचं, सगळी भावनात्मक दृष्ट्या ती सगळी केंद्रित झाली. आणि मग या औरंगजेबाचा मुद्दा ज्यावेळेस चांगला चर्चेत होता त्याच वेळी सरकारनं म्हणजे अदानीला जे काही भू जमिनी द्यायच्या होत्या, पुनर्वसन म्हणजे प्रकल्प राबवायचे होते, ते करार असतील, नवी मुंबईचे विमानतळ असतील किंवा अनेक विमानतळाच्या काय ज्या काही गोष्टी सरकारला अपेक्षित होत्या निर्णय घेणं आणि संतोष देशमुखांचं प्रकरण थोडंसं मागं पडणं आणि त्यांना अपेक्षित निर्णय घेणं, यासाठी या लोकांचं म्हणजे भावना भावनिक ध्रुवीकरण कुठंतरी औरंगजेबाशिवाय चांगला मुद्दा असू शकत नाही. आणि मग त्या कामी धावून कोण येतो तर तो म्हणजे हे अबू आझमी. भिवू नको, तो मी पाठीशी आहे म्हणतो, मी मुसलमान. आणि मग औरंगजेब, औरंगजेबाची स्तुती करणं त्यांना काहीच आवश्यक नसते, ते त्या वेळेला अजिबात नसते. सरकार अडचणीत येताना हा व्यक्ती बरोबर धावून येतो. तो कसा का कुणास ठाऊक, हा संशोधनाचा भाग आहे, पण तो येतो. आणि मग हे कोण म्हणालं, राज ठाकरेंनी सुद्धा आपल्या भाषणात सांगितलं, अरे वेड्यांनो, तिकडं तुम्ही धर्म, तिकडे औरंगजेबाची थडगं उकरायला गेलात आणि इकडे सरकारनं या जमिनी, मुंबईचे ते विमानतळं या अदानीला देऊन टाकले. तुम्हाला कळालं सुद्धा नाही की हे काय चाललंय. आता हेच अबू आझमी, आता हे अबू आझमी आता वारीमध्ये रस्ते ब्लॉक होत आहेत म्हणतायत, अडथळे होत आहेत वाहतुकीला. आता म्हणजे पुन्हा नव्यानं म्हणजे हा मुसलमान विरुद्ध हिंदू असं म्हणजे जाग करून म्हणजे नेमकं सरकारला काय करायचं होतं. आणि त्यातच हे वातावरण पेटना वारकरी आणि मुस्लिम, कारण वारकरी हा फार म्हणजे पुरोगामी विचाराचा आहे, तो सहसा पेटतच नाही अशा ह्याच्यावर. ते काय थोडंच म्हणजे काय नाटकी नकलीपणा हा वारकरी संप्रदायाला कधी आला नाही, कारण धर्म त्यांच्या रक्तात भिनलेला आहे. आणि जो बाजार करायचा असतो ती मंडळी संघटना, ते आध्यात्मिक जे संघ चालवतात अशा पद्धतीची ती लोकं असतात. ती राजकारणासाठी धर्माचा वापर करणारी लोकं वेगळी, पण या वारकरी संप्रदायाला याचं काहीच वाटलं नाही की अबू आझमी काय आला काय भुंकला आणि गेला. एक एखादा कुत्रं भुंकलं म्हणून काय हत्तीनं त्याकडं काय बघायचं असतं काय, हत्तीने चालत राहायचं असतं. म्हणजे वारकरी संप्रदायानं याला भीक घातली नाही. मग आता अडचण झाली. पुन्हा मग नंतर आलं की या कोण त्या कुलकर्णी मेधाताई आल्या आणि त्यांनी म्हणले पुणे स्टेशनचं नाव आता थोरल्या बाजीराव पेशव्यांना, ते पेशवाईच म्हणजे पेशव्यांचं नाव द्यायचं तिथे. बरं, तिथे हे त्यांना सरकारला पक्क माहिती आहे की लगेच त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद पवार गटाकडून प्रतिक्रिया आलीच ना.
महात्मा फुलेंचं द्या, सावित्रीबाईंचं द्या, जिजाऊंचं द्या. म्हणजे हे पेशवाई आणायची का परत? पुन्हा मग ठाकरे गटानं तर मग त्यावर अगदी कडीच केली. जर एवढीच खुमखुमी आहे नाव बदलायची तर म्हटलं त्या बुधवार पेठेला मस्तानीचं नाव देऊन टाका. म्हणजे अक्षरशः या गदारोळामध्ये पण आणखीनही महाराष्ट्रातली लोक याकडं म्हणजे जेवढं पेटायला पाहिजे, सरकार जेवढं पेटवण्याचा प्रयत्न करतंय असं दिसतंय, तेवढं लोकांना आता पेटायलाच तयार नाही आहेत. काय करावं? कारण हे पेटल्याशिवाय सरकारला शेतकऱ्यांच्या जमिनीवर दरोडा घालता येणार नाहीये ना. भूसंपादनाच्या ज्या हालचाली म्हणजे शक्तिपीठ महामार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांना दुर्बल विकलांग करण्याकरिता जो डाव टाकलाय ती भूसंपादनासाठी मंत्रिमंडळाची बैठकीमध्ये म्हणजे निधी सुद्धा देऊन टाकलाय ना. शहाऐंशी हजार कोटीचा तो प्रकल्प राबवायचा आहे, त्यातले वीस हजार कोटी तर आता भूसंपादनाला दिले सरकारनं, भाजपा सरकारनं. मग आता ते दिले तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफीला पैसा नाही, लाडक्या बहीण योजनेला द्यायला पैसे नाहीत, आदिवासी विभागाचा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळून लाडक्या बहिणीची कशी तरी तोंड मिळवणी केली जाते आहे. आणि त्यातच आता शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प हे देवेंद्र फडणवीस सरकार राबवत असतंय. म्हणजे या पाठीमागे नेमकं काय असतंय? तर यामागे केवळ शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता शेतकऱ्यांच्या जमिनी कशा हस्तगत करता येतील याच्यासाठीचा हा नियोजन आहे. आणि मग त्यासाठीच म्हणजे जसं औरंगजेबाला डोकं आहे ना कधी बाहेर पडायचं राजकीय पोत घेऊन नाचायला, आणि मग कशी मग एक जर भूताटकी बाहेर निघली की असंख्य भूताटके म्हणजे ते टेंबे घेऊन नाचायला लागतात. तशी आता पेशवाई म्हणजे पेशवाई कशाला म्हणून पुन्हा नंतर इथे ब्राह्मण आणि इतरेत्र म्हणजे मराठा आणि ब्राह्मण इथं पुन्हा वाद लागणार, म्हणजे हे सरकारला अपेक्षित आहे. म्हणजे या कुलकर्णी मॅडमना माहीत नाही का? पक्का माहिती आहे. मग काय करायचंय की भावनिक पातळीवर पेटवून हे औरंगजेब किंवा ही मोगलाई किंवा ही पेशवाई ही डोकं वर काढते ते, ते कधी देवेंद्र फडणवीस भाजपा अडचणीत असेल तरच ही डोकं वर काढते, अन्यथा या थडग्यातल्या औरंगजेबाला पक्क कळतं की आपण म्हणजे मुसलमान आहोत, आपण कसं राहावं इथल्या सगळ्यांना कळतं, पण औरंगजेब बाहेर आला की इथल्या मुसलमानांना औरंगजेबाचा रंग देत आहेत. पण ते आता तेही चला नाही, आता नेमकं काय करावं म्हणून ती आता पेशवाई आली. बरं, ही पेशवाई आली किंवा ही मोगलाई आता काही प्रयत्न केला म्हणजे आता आपण जर एक विचार करा की औरंगजेबाचं थडगं उकरून फेकण्याच्या ऐवजी त्याच्यावर सात मजली तिथं बांधलं किंवा सुशोभित केलं म्हणून या महाराष्ट्रात मोगलाई येऊ शकते.
अरे विचार काय करताय, येऊच शकणार नाही. कारण इथे लोकशाही सत्ता, लोकशाही व्यवस्था स्वीकारली आहे. इथे कोणती धर्मव्यवस्था नाही आहे. राज्यव्यवस्था इथली कायद्यानुसार घटनेनुसार चालणारी व्यवस्था स्वीकारलेली आहे आपण. म्हणजे इथे मोगलाई येणार नाही. म्हणजे अक्षरशः सगळ्या पुण्यामधल्या सगळ्या चौकांना, रस्त्याला, मेट्रोला, रेल्वे स्टेशनला जिथं नावं द्यायचे तिथं पेशवाईचं नाव द्या, सगळ्या पेशव्यांचं नाव द्या, अगदी थोरल्यापासून धाकट्यापर्यंत, मधले जे असतील पहिले, दुसरे, तिसरे, सगळ्यांचं नाव द्या. तरी सुद्धा इथं या राज्यामध्ये फडणवीसीच असणार आहे. फडणवीसी अडचणीत येऊ नये, फडणवीसी सत्ता अडचणीत येऊ नये म्हणून मोगलाई अथवा ही पेशवाई डोकं वर काढते का? म्हणजे त्यावेळेसच या औरंगजेबाला बाहेर पडावं असं वाटतं का? त्यावेळेसच ही पेशवाईला कुठेतरी नामकरणाचा मोह आवरता येत नाही असं होतं का? म्हणजे नेमकं कधी हे बाहेर पडतात आणि का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.